नमस्कार मित्रांनो, मी rahul jawade, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण या चॅनलवर योजनेसंबंधित माहितीचे व्हिडिओ घेऊन येत असतो, पण आजचा हा व्हिडिओ हा अनाथ बालकांचा आवाज आहे जो शासनापर्यंत पोहोचवायचा आहे. तर मित्रांनो, अनाथ बालकांना बाल संगोपन योजनेअंतर्गत दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपये हे अनुदान देण्यात येत असते, पण अनेक महिन्यांपासून त्यांना हे अनुदान मिळालेच नाही. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने दिवाळी अगोदरच जवळपास बहुतेक योजनाचे पैसे हे वितरित करण्यात आलेले आहे. त्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल, दिव्यांग पेन्शन योजना असेल किंवा इतर अशा अनेक योजनाचे पैसे हे शासनाने दिवाळी अगोदरच सर्व लाभार्थ्यांना वितरित करण्यात आलेले आहे. पण शासनाला महत्त्वाच्या अशा बाल संगोपन योजनाचा विसर पडलेला आहे. तर महाराष्ट्र शासन हे अनाथ मुलासाठी बाल संगोपन योजना राबवते हे शासन विसरलेले आहे. गेले अनेक महिन्यापासून म्हणजे जवळपास एक वर्षापासून या बालसंगोपन योजनेचा एकही हप्ता वितरित करण्यात आलेला नाही. तर चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या बालसंगोपन योजनेच्या निधी वितरणासंदर्भात एक जी आर काढण्यात आला होता आणि त्यामध्ये एकशे एक पॉईंट छेचाळीस कोटी हा निधी वितरणासंदर्भात मंजूर करण्यात आला होता. आणि या संदर्भात महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी सुद्धा ही माहिती देण्यात आलेली होती आणि हा निधी दिवाळी अगोदरच सर्व लाभार्थ्यांना वितरित करण्यात येईल अशी अपेक्षाही होती, पण तसे झालेले नाही. आणि याच संदर्भात माहितीचा व्हिडिओ आपण या चॅनलवर टाकलेला होता आणि त्या व्हिडिओवर खूप साऱ्या कमेंट आल्या. त्यामध्ये काहींनी अशा कमेंट केल्या की आम्हाला बरेच दिवसापासून पैसे मिळालेले नाही, आम्हाला पैसे कधी मिळणार. पण एका मुलीने जी कमेंट केली आहे त्या मुलीचे अम्रपाली नाव आहे, तर तिचा हा कमेंट वाचून मन एकदम सुन्न झालेलं आहे. तर त्या मुलीची कमेंट मी तुम्हाला अगोदर वाचून दाखवते. तर आम्हाला कधीच पैसे मिळालेले नाही, अजूनपर्यंत फॉर्म भरले आहे तरी पण आम्ही खूप गरीब आहे, कधी टाकाल? आम्ही दोघे बहीण भाऊ असून आम्हाला पैशाची खूप गरज आहे, शिक्षण आहे, आमचं शिक्षण पूर्ण करायचे, परिस्थिती खूप गंभीर आहे, तरी तुम्ही पैसे कधी टाकाल? आम्ही लाखांदूरमध्ये राहतो, आम्हाला घर पण नाही आहे, पैशाची खूप गरज आहे, तरी लवकरात लवकर पैसे टाका ही विनंती. बाल संगोपन माझे पैसे लवकरात लवकर टाका, आम्हाला उपाशी राहावं लागते आहे, आम्ही पोटाला खाणार. तर बघा, एकीकडे लाडकी बहीण योजनेच्या महिलांना दर महिन्याला न चुकता पैसे देण्यात येत असते आणि त्यामध्ये अशा भरपूर महिला आहे ज्याची त्यांना खूप गरजही नाही आणि त्यामध्ये अशा भरपूर महिला आहे ज्या या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र सुद्धा नाही. तर एकीकडे या अनाथ बालकांना त्यांना हा या योजनेचा एक रुपयाही वितरित करण्यात आलेला नाही, ज्याची त्यांना खूप गरज आहे, ज्यांच्यामुळे त्यांच्या पालनपोषणासाठी मदत होत असते. तर या महत्त्वाच्या योजनेकडे शासनाचे मात्र दुर्लक्ष होत आहे. तर या अगोदर संजय गांधी निराधार योजनेकडे सुद्धा असेच दुर्लक्ष केल्या जात होते, पण माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनामुळे आता संजय गांधी निराधार योजनेचे पैसे हे नियमित यायला सुरुवात झालेली आहे. तर त्याचप्रमाणे या बालसंगोपन योजनेचे पैसे सुद्धा नियमित दर महिन्याला दहा तारखेपर्यंत देण्यात यावे ही विनंती आहे. तर माझी या सर्व बालसंगोपन योजनेच्या लाभार्थ्यांना अशी विनंती आहे की जर तुम्हाला हे बालसंगोपन योजनेचे पैसे नियमित पाहिजे असेल तर तुम्हाला पंचायत समिती किंवा समाज कल्याण ऑफिसमध्ये जाऊन महिला व बाल विकास विभागाकडे आपली अडचण शासनाला सांगावे लागेल. आम्हाला दर महिन्याला हा निधी वितरित नियमित करण्यात यावा असे शासनाला त्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला ते निवेदन द्यावे लागेल किंवा एखाद्या राजकीय नेत्याशी संपर्क साधून त्या राजकीय नेत्यापर्यंत आपली ही अडचण पोहोचवावे लागेल, जेणेकरून राजकीय नेते आपली अडचण उचलून धरतील आणि ही आपली अडचण शासनापर्यंत पोहोचवतील किंवा आपली समस्या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्हाला जे करता येईल ते करा, कारण आता स्वस्थ बसून चालणार नाही. आपली ही अडचण शासनापर्यंत पोहोचवणे खूप गरजेचे आहे. त्याशिवाय आपल्याला हे बाल संगोपन योजनेचे पैसे हे आपल्याला मिळणार नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओला तुम्ही लाईक केलं नाही तरी चालेल, पण या व्हिडिओला मात्र तुम्ही भरपूर प्रमाणात शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ शासनापर्यंत जरूर पोहोचला पाहिजे आणि हा व्हिडिओ बाल संगोपन योजनेच्या प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. तर या व्हिडिओ संदर्भात तुमचं काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.